गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता वाजले आहे सकाळचे साडे दहा. तर गावाला बघा किती ऊन आहे. सकाळी साडे दहा वाजले, किती ऊन आहे. तर आम्ही चाललो आहोत शेतीकडे. आता आम्ही मी दाखवते, आम्ही विहीर विहीर बनवली, विहीर केली आहे, म्हणजे नवीन विहीर, पाणी लागले त्याला. इकडं आहे हे ऊस आहे आणि इकडं बाजरी आहे. इकडं पण ऊस आहे, तिकडं बाजरी आहे. इकडं पाठीमागं ती बाजरी आहे. किती ऊन लागते. हे आहेत आमचे अण्णा, हे आमचे कारभारी. तिकडं आहे आमचं घर. आंब्याचं झाड, याला बघा कसे आंबे आलेले. हे बघा छान
मध्ये पण आहेत.
कसे आंबे. ही आहे आमची शेती. भरपूर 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 आंबे आहेत.
ही आधी स्पीड ब्रेकर आलं ना तरी लागली मागं.
शेती शेती ही एक आहे. ह्याच्यात बिन भीमुख भुईमुग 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 आणि याच्यात ह्याच्यात अजून काय नाही, हे मोकळंच आहे, आता काढून झालंय. हे आहे नारळाचं झाड. हे आहे आमच्या अण्णा, हे आमची मॅडम, हे आमचं शेवग्याचं. अण्णाला शेवगा आलाय, शेंगा आहे
अरे जरा
शेवग्याचे, शेवगा ड्रमस्टिक. ह्याच्यात काहीच नाही, ह्याच्यात फक्त माती, ढेकळ ढेकळ तिथपर्यंत आहे. बाबा ऊनच ऊन. हे विहीर हे बघा, पाणी लागले एवढं, किती पाणी लागले.
किती तीन तीन चार परस पाणी येते आता.
नवीन खोदली आत्ताच.
एवढी एवढी वर आणि हिच्या खाली एवढी खोल आहे.
लाईट नाहीये.
मग तुला काय मागायचं म्हणलं?
हे आहे आमचे कारभारी. हे आले पाणी मारायला विहिरीला. पाहू शकता इकडं ऊस आहे, तिकडं ऊस आहे, इकडं ऊस आहे, सगळीकडं ऊसच ऊस आहे. इकडं आमची शेती. ती ही शेंबडी पोर आहे.